एक साथ प्रतिज्ञा शुरू करेंगे. शुरू कर.
तंबाखू, जर्दा, खर्रा.
तंबाखू, जर्दा, खर्रा.
तसेच बीडी, सिगारेट.
तसेच बीडी, सिगारेट.
इलेक्ट्रॉनिक हुक्का.
इलेक्ट्रॉनिक हुक्का.
इलेक्ट्रॉनिक सिगारेट.
इलेक्ट्रॉनिक सिगारेट.
यांच्या दुष्परिणामाची
यांच्या दुष्परिणामाचे मला जाणीव आहे.
मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर ह्या व्यसनापासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखू मुक्त राहावा. तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा
तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा.
परित्याग करावा. यासाठी मी प्रयत्न करेन.
यासाठी मी प्रयत्न करेन.
भारत सरकारच्या 2003च्या तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सतत प्रयत्नशील राहील. माझ्या आधिपत्याखालील व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा व शासकीय कार्यालय तंबाखू मुक्त तसेच ई सिगारेट मुक्त
तसेच ई सिगारेट मुक्त करेन.
करेन. मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव,
मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव,
माझी शाळा, माझी संस्था
माझी शाळा, माझी संस्था आणि माझे महाराष्ट्र
आणि माझे महाराष्ट्र राज्य तंबाखू मुक्त करण्याचा प्रयत्न करेन.
राज्य तंबाखू मुक्त करण्याचा प्रयत्न करेन.
तंबाखू व ई सिगारेटला
तंबाखू व ई सिगारेटला
नकार करा, सदृढ आरोग्याचा स्वीकार. धन्यवाद.